त्रिधारा आयुर्वेद इंटिग्रेटेड कॅन्सर, लिव्हर आणि पॅलेटिव्ह केअर सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे, ज्यामध्ये विशेषतः आम्ही कॅन्सर, लिव्हर आणि पॅलेटिव्ह केअर यासारख्या कॅन्सरसारख्या आजारांवर रसायन चिकित्सा, इम्युनोथेरपी, डाएट आणि काउन्सिलिंग, डेटॉक्सिफिकेशन व सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, स्पिरिच्युअल हिलिंग अशा सर्व प्रकारच्या कॅन्सरवर अशा पद्धतीचा आम्ही उपचार करणार आहोत, ज्यामध्ये कुठल्याही साईड इफेक्टमुक्त उपचार हा असणार आहे. त्यासोबतच आम्ही लिव्हरसारख्या आजारांवर, लिव्हर सिरोसिस, फॅटी लिव्हर यावर लिव्हर डेटॉक्स थेरपी व या आजारांवर आयुर्वेदिक औषधी ह्या आमच्या असणार आहे. त्यानंतर पॅलेटिव्ह केअरमध्ये आम्ही बेड रिडन पेशंट केअर, म्हणजे असे पेशंट ज्यांना आपण हॉस्पिटलमध्येही ठेवू शकत नाही व घरी त्यांची केअर करणं अवघड असते, अशा पेशंटचा उपचार व त्यांची काळजी हे सुद्धा आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच वयोवृद्ध जे पेशंट असतील त्यांना स्पिरिच्युअल हिलिंग, योगा, मेडिटेशन अशा सर्व प्रकारच्या त्यांच्या ज्या गरजा आहेत त्यावर आम्ही एकच आमचं सेंटर या सर्वांची काळजी घेणार आहे. त्यासोबतच आमच्या सेंटरमध्ये पंचकर्म हे केरळीयन पंचकर्म उपलब्ध आहेत. त्यामध्ये स्नेहन, स्वेदन व पंचकर्माच्या जेवढ्याही चिकित्सा आहेत त्या सर्व आमच्याकडं अवेलेबल आहेत. त्यासोबतच इंटिग्रेटेड सेंटर म्हणून आमच्याकडं ॲलोपॅथी प्लस आयुर्वेदिक दोन्ही ट्रीटमेंट आम्ही इथे करणार आहोत. त्याचबरोबर पेशंटला राहण्यासाठी इथे आमच्याकडं सेपरेट रूम आहे, बाजूला वॉर्डसुद्धा आम्ही ठेवलेला आहे. व त्याचबरोबर सध्या आमच्याकडं उद्घाटन झाल्यामुळं आम्ही पेशंटना, म्हणजे बऱ्यापैकी कॅन्सर पेशंटना, जे बाहेरचे पेशंट आहेत, जे बाहेर गावून येतात, त्यांच्यासाठी आमच्याकडं कमी कॉस्टमध्ये राहण्याची व्यवस्था आहे. पुन्हा त्यांना आमच्याकडनं जेवणाचीही व्यवस्था आहे. त्याचबरोबर त्यांचा जर येण्या जाण्याचा प्रॉब्लेम असेल अशावर त्यांना आम्ही पिकअप आणि ड्रॉप सेवाही उपलब्ध करून दिलेली आहे. इथे राहण्याची व्यवस्था आमच्याकडून करण्यात आलेली आहे. व त्याचबरोबर आमच्याकडे स्वतःची लॅब आहे, ज्यामुळे रक्त तपासण्या वगैरे करण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर आमचं स्वतःचं रेडिओ डायग्नोसिस आहे, एक्सरे, ECG, बाकीच्या सर्व ज्या पेशंटना लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही अंतर्गत ह्या सेंटरमध्येच पूर्ण इथं दिलेल्या आहे पेशंटला.
डॉक्टर साहेब, आम्हाला एक विचारायचं होतं, शासकीय योजनेतून काही सवलत मिळते का आपल्या दवाखान्यासाठी?
सध्या तरी आपण शासकीय योजने म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपण प्रयत्न केलेला आहे, पण जर ज्या पेशंटना गरजू पेशंट असतील त्यांना आपण एक मुख्यमंत्री सहायता निधीमधून एक मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्याकडं किती स्टाफ आहे सध्या?
सध्या आपल्याकडं पंचकर्मासाठी 2 केरळीयन स्टाफ आहे, फिमेल पंचकर्म थेरपिस्ट आहे, मेल पंचकर्म थेरपिस्ट आहे, सिस्टर्स आहेत, ब्रदर्स आहेत, बेड रिडन पेशंटची काळजी घेण्यासाठी मामा मावशी आहेत. असा आपल्याकडे आता सध्या 5 ते 6 लोकांचा स्टाफ आहे.
डॉक्टरची योग्यता, अनुभव काय?
हां, तर यामध्ये मी स्वतः डॉक्टर निशांत जाधव, माझं BMS MD alternative medicine झालेलं आहे. त्यामध्ये मी कॅन्सर ह्यासारख्या आजारावर खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च करून आणि औषधी स्वतः निर्मिती करून यामध्ये मी प्रावीण्य मिळवलेलं आहे.
बरं सर, नागरिकांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी ज्यांना कॅन्सर होऊ नये म्हणून काही थोडं?
हां, यामध्ये महत्त्वाचं आहे, आता सध्याच्या काळामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे खाण्यापासून तर माणसाच्या जगण्यापर्यंत यामध्ये फक्त कॅन्सरचाच उल्लेख येतो. म्हणजे प्रत्येक घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये 10 माणसाच्या मागे एक तरी पेशंट हा कॅन्सरचा सध्या निघतोच आहे. यामध्ये काय खूप प्रमाणात कार्सिनोजेनिक प्रोडक्ट वाढलेले आहे, त्यामुळे आपली लाईफस्टाईल ही चेंज झालेली आहे. म्हणजे सकाळी आपण ज्या उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ही आपली लाईफस्टाईल पूर्ण चेंज झालेली आहे. सकाळी उठण्याचा टाईम चेंज झालेला आहे, संध्याकाळी झोपण्याचा टाईम चेंज झाला आहे, त्यामध्ये आपलं दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण ह्या सगळ्या गोष्टी चेंज झालेल्या आहे. आणि मुख्यत्व ज्या नॅचरल गोष्टी शरीराशी निगडीत आहे त्या नॅचरल गोष्टी आपण त्या शरीरात होत नाही आहे. जसं की आपण सकाळी उठल्या उठल्या व्यायाम करणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नियमित न होण्यामुळं कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. तर यासोबतच लाईफस्टाईल कशी चेंज होता येईल, म्हणजे आपली सध्याची जी म्हणजे आता खूप लोकांचा जॉब असतो, खूप लोकांचं म्हणजे कंटिन्यू नाईट ड्युटी असतात, हे सगळं मॅनेज करून आपली लाईफस्टाईल कशी सुधारता येईल त्याच्याविषयी मार्गदर्शनसुद्धा आम्ही ठेवणार आहोत. म्हणजे जेणेकरून कॅन्सरला आपल्याला हरवता येईल व कॅन्सर होणारच नाही याची काळजी घेता येईल.
बरं, इथं छत्रपती संभाजीनगरमधील तरुणांना काय आव्हान करणार आपण?
छत्रपती संभाजीनगर तरुणांना माझं एवढंच आव्हान आहे की व्यसनापासून दूर राहणे व आपल्या आयुर्वेदाशी निगडीत शास्त्रोक्त ज्या गोष्टी आहे ज्या आपण पूर्वीपासून करत आलेलो आहे त्या फक्त कंटिन्यू त्या एक परंपरा म्हणून न जोपासता त्या एक सवय म्हणून अंगीकृत करावं. ह्या सर्व गोष्टींमुळे कमीत कमी आपल्याला आजारमुक्त जीवन जगता येईल.
अजून नंतर हॉस्पिटलमध्ये काय नवीन योजना राहणार?
हां, आता तर सध्या आम्ही NBH प्रोटोकॉलनुसार आपल्याकडे CGHS, ECHS म्हणजे राज्य कामगार विमा किंवा आपल्याकडं जे आर्मीचे असतात त्यांच्या त्या योजना आपण एक 6 महिन्यामध्ये आपल्याकडं लागू करण्यात येणार आहे. तसंही आपल्याकडे कॅशलेस सुविधा आपण थोड्या दिवसात त्याच्यात ॲड करणार आहोत. म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये चांगलीत चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आमच्या सेंटरतर्फे केला जाणार आहे.
अजून काय सफल उपचार आहे पेशंट के पहिले काही?
हो, आमच्याकडं अजूनही सध्या कॅन्सरचे असे पेशंट आहेत की ज्यांना केमोथेरपी, रेडिएशन झाल्यानंतर सुद्धा असे पेशंट आहेत की ज्यांना सांगितलेले आहे की डॉक्टरनी का आता याच्यावर ट्रीटमेंट नाही आहे, असे पेशंट आजही आमचे म्हणजे 1 ते 2 वर्षापासून ऑलरेडी आतापर्यंत त्यांचं सुरळीत जगणं चालू आहे. असे पेशंट आजही आहेत. आणि असंच नाही की आता तुम्ही बघताय की आयुर्वेदाचं किती वाढलेलं आहे, जे प्रमाणात आयुर्वेद मुख्य प्रवाहामध्ये आलेलं आहे, त्या पद्धतीने आपण जर बघायला गेलं तर आयुर्वेदच अशी एक गोष्ट आहे ज्यामध्ये आजार हा बरा होतो. नाहीतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपल्याला सतत औषधी या घ्यावंच लागते. जोपर्यंत तुमची लाईफ आहे, जोपर्यंत तुमचं म्हणजे जीवन जगणमान्य चालू आहे, तोपर्यंत तुम्हाला औषधी येणे. पण आयुर्वेदामध्ये तसं नाही आहे. कोणत्याही आजारासाठी लाईफ टाईम औषधी नाही आहे. प्रत्येक माणसानुसार, प्रत्येक आजारानुसार त्याचे औषधीकरण वेगळं आहे, त्याची ट्रीटमेंट वेगळी आहे, ह्या सर्व गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
इतनी मोठी ओपनिंग झाली सर, गेस्ट वगैरे कोण कोण आले होते?
आपल्याकडं आता आपण ओपनिंग केलेली होती, त्यासाठी आपण गेस्ट प्रतापराव जाधव जे आपले आयुष मंत्री आहेत त्यांना निमंत्रण दिलं होतं, पण काही कारणास्तव त्यांना दुबईला जावं लागले, त्यामुळे त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. व तसेच त्यानंतर आपले माननीय पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब हे आम्हाला उपस्थिती त्यांनी दिली आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर माननीय अतुलजी सावे, भागवत कराड साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. व आपले माननीय आमदार संजय केनेकर साहेब हेही त्यांनी इथं येऊन आम्हाला मार्गदर्शन आणि शुभेच्छा दिल्या.
तुमचं पूर्ण नाव, हॉस्पिटलचं नाव, ॲड्रेस और टायमिंग सांगा.
अच्छा. नमस्कार, माझं नाव डॉक्टर निशांत संजय जाधव. मी chief Ayurveda consultant, Tridhara Ayurveda integrated cancer, liver आणि palliative care centre, N2 CIDCO, Kamgar Chowk, Chhatrapati Sambhajinagar येथे आम्ही मागच्या 3 दिवसापासून कार्यरत आहोत. आणि यापुढे आम्ही उत्तमोत्तम आरोग्यसेवा या छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आम्ही उत्तमरित्या देण्याचा प्रयत्न करू.
टायमिंग काय राहणार सर हॉस्पिटल?
आमचा हॉस्पिटलचा टाईम हा, OPDचा टाईम हा 10 ते 5 आहे. 10 ते 5मध्ये तुम्ही डॉक्टरशी कन्सल्ट करू शकता. मी नाही, आमच्याकडं अजूनही स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, फिजिओथेरपी आहे, काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग आहे, थेरपिस्ट हे सगळे अवेलेबल राहतील आणि पेशंटना राहण्यासाठी 24x7 आमच्याकडं हॉस्पिटल ओपन आहे.
कोणाला पेशंटला हॉस्पिटलमध्ये कॉल करायची तर काही नंबर गिंबर आहे का हॉस्पिटलच्या?
आम्हा ज्यांनाही आमच्या हॉस्पिटलमध्ये सेवा घ्यायची आहे, कॅन्सर, लिव्हर, पॅलिएटिव्ह केअर या संदर्भात कुठलीही इन्क्वायरी करायची असेल तर मी नंबर सांगतोय. नंबर हा तुम्ही लिहून घ्या, 9158346864 व दुसरा नंबर 9309.
93, सॉरी, 9309750026 ह्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि आमच्याशी कुठल्याही संदर्भात बोलायचं असेल तर फ्रीमध्ये कॉल करा.
काही आता तुमची ओपनिंग
मध्ये आपण सध्या जे 15 म्हणजे एक 15 तारखेपर्यंत, म्हणजे आताच्या 15पर्यंत, पुढच्या 15 तारखेपर्यंत, एक महिन्यापर्यंत फ्रीमध्ये डॉक्टर काउन्सिलिंग ठेवलेली आहे. म्हणजे डॉक्टरची कुठलीही फी तुम्हाला लागणार नाही.
काउन्सिलिंग फी.
हां, कुठलीही फी लागणार नाही आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा आमच्याशी संपर्क साधू शकतात. ऑनलाईन कन्सल्टेशनही आम्ही अवेलेबल ठेवलेले आहे. तुम्ही म्हणजे दुसऱ्या गावातनं जरी ऑनलाईन कन्सल्टेशन घेणार असाल तर तेही पूर्णपणे 15 तारखेपर्यंत फ्री ठेवण्यात आलेलं आहे.